नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी पौष्टिक असे बदामाचे लाडू. शरीरासाठी सगळेच ड्रायफ्रूट खूप महत्त्वाचे असतात, ते बऱ्याचशा आजारांवरती आपल्याला गुणकारी असे ठरतात. त्यातील एक म्हणजे बदाम. तर आज आपण बदामाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. ह्याच्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे आपण याच्यामध्ये साखर किंवा गुळाचा वापर करणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी बदाम घेतलेत. तुम्हाला जर जास्त घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. हे एका कॉटनच्या कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण इथे वापरणार आहोत 1 वाटी खजूर. इथे मी खजूर त्याच्यातील बिया काढून व्यवस्थित करून घेतला आहे. आता सुरुवातीला पॅन गॅसवरती ठेवायचा आहे. पॅन गरम करून त्याच्यामध्ये बदाम घालायचे. बदाम घातल्यानंतर आपल्याला एकदम मीडियम गॅसवरती व्यवस्थित असे हे बदाम परतत राहून भाजून घ्यायचे आहेत. अशा छान छान व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. या पद्धतीने बदामाचे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. इथे पाहू शकता व्यवस्थित असे मी हे मंद गॅसवर बदाम भाजून घेतले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि भाजलेले बदाम एका प्लेटमध्ये काढून ते व्यवस्थित गार करून घ्यायचे आहेत. व्हिडिओज कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण रेसिपी व्यवस्थित समजून जाईल. इथे आपले बदाम व्यवस्थित गार झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम काढून ते व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीने व्यवस्थित सर्व बदाम मिक्सरमध्ये फिरवून घेतलेत. तुम्हाला जर याचे मोठे मोठे काप हवे असतील तर तुम्ही त्या पद्धतीनेही करू शकता. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी खजूर घालून घ्यायचा आहे. खजूर ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता या पद्धतीने खजूर बारीक करायचा आहे. खजूर मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर तो असा चिकट होतो, इथे पाहू शकता. आता आपण ज्या बाउलमध्ये बदाम बारीक करून घेतला होता त्याच बाउलमध्ये आपल्याला आता ही खजूर बारीक केलेली घालायची आहे. आता व्यवस्थित बारीक केलेले बदाम आणि खजूर हे व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता, मी या पद्धतीने दोन्ही मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा साजूक तूप. तुपामुळे लाडूची चव अजूनच वाढते. तूप घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण तुम्हाला ज्या आकाराचे हवे आहेत, छोटे किंवा मोठे, त्या आकारामध्ये आपण लाडू बनवून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असे लाडू बनवायचे आहेत. अगदी झटपट हे लाडू बनले जातात. रेसिपी ही एकदम सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. कुणाला जर बदाम तसे खायला आवडत नसतील तर तुम्ही या पद्धतीने बदामाचे लाडू नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. सेम प्रोसेसने आपला इथे दुसराही लाडू तयार आहे. या पद्धतीने सर्व लाडू मी इथे बनवून घेतले आहेत. चवीलाही एकदम भारी असे हे लाडू आहेत, त्याचबरोबर पौष्टिक आहेत. आपण जर डाएट फॉलो करत असाल त्यांच्यासाठी हे लाडू खूपच उपयुक्त आहेत.